वा वा, लय छान दिसते सई.
सईचा मेकअप चालू आहे. बापरे, रेड फ्रॉक घातलं सईने. आता सकाळचे 7:30 वाजले.
आमच्या सई बघ किती छान दिसते ते का कंगवा दिला.
तुमच्या दोघींची तयारी झाली का?
बघ सई. हो, आमची दोघींची पण झाली.
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, आता आम्ही सगळे काही तयार झाले, आता दर्शनासाठी जायचे. तर आम्ही सगळ्यांनी साड्या घेतल्या आज, करत दर्शनाला जायचे आणि आता वरती थोडं चढावं लागतं. तर चला, तुम्हाला ही देवीचं मंदिर वगैरे सगळं दाखवेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला, झाली ना तयारी?
हो, सर्व तयारी झाली आहे. आता आम्ही चाललोय देवीच्या दर्शनाला.
आपण लवकर खोलून ठेवू मग काय.
खूप सुंदर रेणुका मातेचं चेहरा आहे, खूप भारी आहे.
चला आता दर्शनाला चाललोय मस्त.
तुम्ही पण चला आमच्या बरोबर, तुमचं बी दर्शन होईल.
या तुम्ही पण दर्शनाला, छान आहे माहूरचं. अजून आम्ही दर्शन करू, मग तुम्हाला सांगू कसं.
या या, चला शाई मॅडम, चला. सई पण सकाळी लवकर उठली, तयार झाले. हो ना सई? जा आजीकडं.
आम्ही चाललोय, प्रियंकाचा नवस केलेला होता लग्नाच्या आधीचा, तो फेडण्यासाठी आलेलो आहे.
4 वर्षांनी.
4 वर्षांनी आलोय आम्ही डायरेक्ट आता.
लय बिझी होतो, काम लय होतं. बाबा, माझ्या मागे खूप काम राहतं.
मामा मागे खूप काम होतं ना.
त्याच्यामुळं गाडी मामा आला तरच येईल ना गाडी, नाही तर गाडी कोण चालवत.
हो.
चला, दर्शन करून येतो आम्ही आता. चला, दर्शन करणार.
हो, चला. आम्ही सगळे आता तयार झालोय, दर्शनाला जायचंय. तर आम्ही रूमच्या बाहेर आल्यानंतर छान मस्त असे टवटवीत असे मोगऱ्याचे गजरे भेटले. तर मला तर मोगऱ्याचे गजरे फार आवडतात. तर मम्मीला म्हटले मला घ्यायचे, तर मिस्टरांनी घेऊन दिले आणि हे बघा आता मम्मी लावते. म्हणजे असं सकाळी तयार झालं आणि वातावरण खूप फ्रेश होतं. आणि आता दर्शनासाठी जायचे आहे देवीच्या, तर मी गजरे वगैरे लावले, खूप भारी वाटत होतं. आणि मोसम हे मस्ताना आहे ना, तसंच काही झालं. तर खूप छान मस्त असं प्रसन्न वाटत होतं सकाळी, कारण आम्ही लवकर उठलो आणि दर्शनालाही आता लवकर निघालो आहे. तर आपल्याला थोडंसं आहे ना म्हणजे घाट आहे, तर माहूरपासून गड साधारण 2.5 किलोमीटर आहे. तर थोडासा घाट आहे आणि छान एकदम मस्त असं वातावरण तयार झालेलं होतं. आणि मस्त तर आता म्हणजे सकाळचे 7 साडेसातच वाजले होते, तरी पण आहे ना तुम्हाला ऊन दिसते, कारण तिकडे खूप म्हणजे गरमी आहे. तर हे बघा रस्ते पण वळणाचे, तर मस्त असं वाटत होतं सकाळी. आणि आमचं दर्शन पण खूप छान झालं. आणि बाहेर बघा तर तुम्हाला हे माहूर गावाचं सगळे काही माहूर गाव दिसते. तुमच्यासोबत मी सगळं मला जेवढं शेअर करता येते ना तेवढं सगळं काही शेअर केले. तर कसं वाटतंय आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप मस्त झाला आहे आणि दर्शन पण आमचे खूप मस्त झालं. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, व्हिडिओचा आनंद घ्या. तेवढंच वरती जायचं आहे ना पप्पा आपल्याला, दिसतं तेवढं,
जास्त नाही.
एवढंच एवढंच. तर मामाने सईला खांद्यावरती बसून घेतलं आणि मी तिला भरपूर आवाज देत होते, सई मागे बघ, सई मागे बघ. सई काही तयार मागे बघायला तयारच नव्हती. मस्त असे शॉप वगैरे इकडे तिकडे बघत चालली बघा. तर तिला मस्त खेळणी वगैरे दिसते ना, खेळणीची ही शॉप होती तिथं. मस्त मामाच्या खांद्यावरती बसून तिलाही भारी वाटत होतं, मस्त इकडे तिकडे बघत चाललेली होती. तर चला अजून आम्ही चहा वगैरे काही घेतलेला नव्हता, म्हटले दर्शन वगैरे करू त्यानंतर चहा वगैरे घेऊ. आणि खूप सारे ओटी भरण्याचे वस्तू विकण्यासाठी ते शॉप आहे आणि भरपूर असे येतात की घ्या, पण म्हटले चला थोडंसं वरती गेल्यानंतर आपणही घेऊ. आणि ती इथे ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना पान, तर पानाचा विडा म्हणजे 51 पान असे भेटतात आणि ते कुटून दिले जातात, तुमच्यासोबत तेही शेअर केलेले आहे. तर माहूरगड हे ना नांदेड जिल्ह्यात येते.
3.5 शक्तिपीठांपैकी असलेले हे जागृत ठिकाण म्हणजे माहूर. तर रेणुका माता इथे बसलेली आहे आणि माझ्या माहेरची कुलदेविता. तर भरपूर भाविक ह्या देवीच्या दर्शनासाठी येतात. आणि सुंदर असे ना तुम्हाला वरती गेल्यानंतर आहे ना सुंदर सह्याद्रीची पर्वतरांग आहे, तेही तुमच्यासोबत शेअर केले. आणि इथे खूप मस्त मस्त असे मुखवटे आहे आणि खूप छान. हे बघा, हे पावलं वगैरे, तर भरपूर असे मुखवटे. हे बघा, माझं असंच आहे, फक्त वरती डायमंड वगैरे नव्हते. तर खूप सारे मुखवटे होते आणि रेणुका मातेचाही मुखवटा होता. हे बघा, असा मोठा चेहरा, म्हणजे तुम्हाला वरती मला आहे ना जास्त शूट नाही करता आलं, कारण देवीच्या मंदिरामध्ये अलाउड नव्हतं. पण खूप असा मोठा मुखवटा आहे देवीचा, तर इथे दिसतोय तुम्हाला. तर ह्याच प्रकारे तर मस्त आणि खूप मोठा आहे आणि दर्शन घेतल्यानंतर खूप भारी वाटतं. आणि इथे पण खूप सारे वस्तू होते आणि मम्मीनी ना ही रेड साडी घेत होती देवीसाठी, तर तिला रेड कलर खूप आवडतो. तर देवीच्या ओटी भरण्यासाठी तिने रेड साडी घेतली. मला ही ओटी भरून घ्यायचं होतं, तर मी ही बघत होते. आणि ह्या कवड्यांच्या माळा, ह्या कवड्यांच्या माळा देवीला अतिप्रिय, खूप प्रिय असतात हे देवीला कवड्याच्या माळा. तर आपल्या देव्हाऱ्यामध्ये पण आपण कवड्याच्या माळा ठेवतो. तर अजून ओटी भरण्यामध्ये मम्मीला ना सगळं काही शृंगार घ्यायचा होता, म्हणजे जोडवे, मंगळसूत्र सगळं काही, कारण तिचा नवस होता माझ्या लग्नाच्या पूर्वी केलेला. तर मला एकदम म्हणजे माझा जोडीदार योग्य भेटला की ती माहूरला दर्शनासाठी आम्हा दोघांना जोडीने घेऊन येणार असं तिने नवस केलेला होता. तर चला, तर सगळं काही मनासारखं घडलं आणि तिनेही ओटी भरणं वगैरे सगळं काही घेतलं, मीही घेतलं. तर छान मस्त आमचं दर्शन झालं आणि मावशीलाही मुखवटा फार आवडले. पण माझ्या एक दोन मुखवटे झाले ना, त्यामुळे मी काही घेतले नाही, कारण भरपूर सारे मुखवटे झाले. म्हटले नको की आज आता आपण तेच यूज करू, नंतर बघू. आणि इथे कुंकू वगैरे खूप मस्त, तर इथला कुंकूही खूप छान भेटतो. तर तिथून आपण कुंकू घ्यायचा, देवीच्या पायाला लावायचा आणि तो आपण आपल्या घरी आणायचा. आणि सई हे सगळं काही बघत होती, भरपूर साऱ्या खेळण्या वगैरे आणि देवाच्या वस्तू ना, अशा देवस्थानाला गेल्यानंतर भरपूर आपल्याला जे देवाच्या वस्तू लागतात ना सगळे काही भेटून जातात. तर इथून मम्मीने ना चुडा पण घेतला देवीसाठी आणि पेढ्याचा प्रसादही घेतला. तर मीही ओटी भरण वगैरे पेढ्याचा प्रसाद सगळं काही आम्ही घेत होतो. तर ह्या शॉपमधून आहे ना आम्ही सगळं काही देवीचं ओटी भरण घेतलं आणि ओटी भरणामध्ये पीस वगैरे सगळं खण वगैरे सगळं काही भेटतो. आणि देवीच्या दर्शनाला गेल्यानंतर आहे ना आपली ओटीही भरली जाते. तर आमची ही ओटी भरली, ते नारळ आपण घरी घेऊन यायचं आणि आपण घरी आल्यानंतरच ते फोडायचं आणि खायचं असतं. तर हे बघा, हे माझ्या हातात दिसते ना ताट. तर तिथे देवीचं दर्शन झाल्यानंतर तिथे एक गुरुजी असतो, ते काही शूट करता नाही आलं कारण तिथे अलाउड नव्हतं. तर आपली ओटीही भरून दिली जाते.
तर माहूरच्या मंदिरात जाण्यासाठी 200 ते 250 पायऱ्या आहेत आणि तर म्हणजे काही वाटत नाही, आपण पायऱ्याने चढतो ना तर जास्त काही त्रास होत नाही. तर इथे हत्ती होते, तर त्यांचंही दर्शन वगैरे घेतलं. आणि आता आमचं म्हणजे थोड्याच पायऱ्या बाकी होत्या. तर मामा आणि सई तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. मामा सईला घेऊन येण्यावरती पण पोहोचलो होता, दर्शन वगैरे तिथे बसलो होता निवांत सईला घेऊन. तर मामाने सईला आणलं वरती पूर्ण. आणि इथला परिसर खूप मस्त आहे. वरती गेल्यानंतर हे बघा, हे दृश्य खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. म्हणजे आपल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा सगळ्या काही ह्या आणि मस्त झाडं झुडपं बघा किती छान दिसतोय ना हा. तर इथून आहे ना म्हणजे जवळच आहे ना श्री भगवान दत्तात्रय त्यांचंही मंदिर आहे. माहूर गावामध्ये आहे ना एक आपलं जागृत ठिकाण, तर इथे भरपूर देवस्थानं आहेत. आणि इथे देवीच्या थोडंसं खाली पायऱ्या उतरून गेली की परशुरामाचंही मंदिर आहे, तिथेही आम्ही गेलो होतो दर्शनासाठी. तर तुम्हालाही तेही मंदिरं मी दाखवेल, तर व्हिडिओ बघत राहा. तर तुम्हाला मी बोलली होती पानाचा विडा, तर इथे ना असा पानाचा विडा बघा असं कुटून दिला जातो. तर म्हणजे मी बहुतेक देवीच्या स्थळाने गेले पण असं पण कुठेच बघायला भेटलं नाही. तर मी एक दोन वेळेस माहूरच्या देवीला आलेली आहे लग्नाच्या वेळ पहिले. तर इथल्या प्रसादाची चव म्हणजे पानाच्या विड्याची चव खूप भारी असते. आणि इथल्या देवीला अशाच पाण्याचा विडा असं कुठूनच याचाच मान आहे. तरी माहूरच्या देवीला असंच पान दिलं जातं. तर म्हणजे सगळ्यांना एवढं आवडतं ना, तर आम्हीही घरीही आणतो खाण्यासाठी. खरंच खूप भारी आहे. तुम्ही नक्की गेले ना तर नक्की हा पानाचा विडा घ्या. आणि आता मंदिराचं हे प्रवेशद्वार, तर हे ना तर मंदिराचे गाभाऱ्याचे प्रवेशद्वार आहे ना चांदीच्या पत्र्याचे आहे. तर हे बघितलं ना तर इथून पुढे मी जास्त काही शूट करता नाही आलं. तर हे बघा देवीचा मंदिराचा गाभारा तर भरपूर मोठा आहे, पण मला देवीच्या चेहऱ्याचा तुम्हाला काही व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवता नाही आलं, कारण तिथे अलाउड नव्हतं. जेवढं जमलं तेवढं तुमच्यासोबत शेअर केले. आणि तुम्हाला तिथे पाळणा दिसतोय ना, तर तिथे सगळे असे म्हणजे नारळ वगैरे बांधले, तर तो नवसाचा पाळणा आहे. तर तिथेही आम्ही दर्शन वगैरे केलं. तर नवसाला पावणारी देवी, तर खरंच म्हणजे ही देवी जागृत देवी आहे आणि आपण काय बोललो ना मनाप्रमाणे तर खरंच तसंच घडतं. तर गुरुजी वगैरेही बसलेले होते तिथे. तर बाहेर पण आहे ना गणपतीचं मंदिर होतं, तिथेही आम्ही दर्शन वगैरे केले. आणि बघा सगळे काही म्हणजे सगळे भाविक आहे ना दर्शनासाठी येतात आणि गर्दी असते, पण आम्ही सकाळी गेलो ना त्यामुळे जास्त नसते. पण आम्ही एकदा गेलो होतो ना भरपूर मोठी लाईन, तर बाऱ्याच लागतात. तर आज आम्ही सकाळी त्यामुळे दर्शनासाठी गेलो, म्हटले सकाळी जास्त काही गर्दी नसते, नंतर दुपारी खूप गर्दी होते, बारी लागते. देवीचा मुखवटा साधारण 5 फूट उंचीचा आहे. देवीचे तोंड पूर्वीकडे आहे आणि गडावर ना माता रेणुका, दत्तात्रय आणि परशुरामाचेही मंदिर आहे.
आणि माहूर हे ना एक अतिशय एक धार्मिक स्थळ आहे. तिथे विविध देवाचे मंदिरे आणि भरपूर असे ना जागृत स्थळे आहे. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पण आहे ना एक जागृत स्थळ मी दाखवण्यात. खरंच म्हणजे खरंच देव आहेत आपले आणि खरंच मला एक वेगळाच चमत्कार तिथे बघायला भेटला. तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केला आहे, तर नक्की तो व्हिडिओ बघा. खरंच म्हणजे बघण्यासारखं आहे. तुम्ही नक्की गेलं ना त्या स्थळावर जा. तो व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल आणि नक्की उद्याचा व्हिडिओ बघा. छान मस्त दर्शन झालं. साईनी पण दर्शन केलं, प्रसाद खाल्ला का साई? हा, देणार तुला पेढा अजून देणार. देवीचं दर्शन खूप छान झालं आणि खूप भारी वाटलं दर्शन झाल्यानंतर. आता इथे जवळपास परशुरामाचंही मंदिर आहे, तर तिथेही चालले दर्शनासाठी.
तर देवीच्या दर्शनानंतर आहे ना पुन्हा थोड्याशा पायऱ्या खाली उतरून यावं लागतं आणि तिथेच आहे ना परशुरामांचेही मंदिर आहे. तर रेणुका मातेचा मुलगा परशुराम, तर इथेच त्यांचंही मंदिर आहे. हे पण मंदिर खूप छान आहे. थोडंसं वाकून जावं लागतं, थोडासा दरवाजाचा छोटा आहे. आणि इथे खालीच आहे ना असं हार वगैरे घातलं जातं, तिथेही दर्शन घेतलं आणि परशुराम देवांचंही दर्शन झालं. आणि खूप मस्त, म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी गेलो ना तिथे प्रत्येक देवाचे आमचे दर्शन खूप छान झाले. आणि असं मनाला एक समाधान वाटले की खरंच आलो आणि एकदम मस्त असं देवीचंही दर्शन खूप छान झालं. म्हणजे आम्ही देवीच्या समोर आहे ना 5-6 मिनटं असं उभं होतो आणि खूप म्हणजे असं एकदम व्यवस्थित आमचं दर्शन झालं आणि आमची ओटी पण भरली गेली. खूप छान वाटलं. म्हटले चला एवढ्या लांब येऊन देवीचं दर्शन झालं. आणि खरंच कधी कधी खूप सारी गर्दी असते ना, त्यामुळे दर्शनही होत नाही. तर हे भगवान श्री परशुराम, तर यांचंही मंदिर खूप छान आहे. आणि याच देवाच्या पाठीमागे एक मोठं असं आहे ना तळ्यासारखं भरपूर मोठं आहे ना कुंड होतं, पण त्यामध्ये पाणी नव्हतं, कारण भरपूर कडक उन्हाळा ना, त्यामुळे पावसाळ्यामध्ये हे पूर्ण असं भरलेलं कुंड असेल. तर इथे पायऱ्या वगैरे पण केलेल्या होत्या आणि आमचं दर्शन इथे झालं. जरा वेळ आम्ही इथे थांबलो, कारण खूप छान असं गार वातावरण, म्हणजे खूप भारी वाटत होतं, हवा होती ना इथे, कारण आजूबाजूला सगळे काही झाडं झुडपं. तर चला व्हिडिओ बघत राहा. चला.
चला.
डमरू माझ्या मम्मीला खूप आवडेल.
शिव शंभोसाठी घेतले आपण. तर चला आता इथे दर्शन वगैरे झालं. सई, अंशू आणि शिवसाठी खेंदे घेतली आणि आता चहा वगैरे काय घेतले नव्हतं आम्ही सकाळी. तर ह्या शॉपमध्ये आम्ही चहा वगैरे नाश्ता वगैरे करायला थांबलो. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते आणि खरंच उद्याचा व्हिडिओ खूप छान आहे, तोही नक्की बघा. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.